सध्या सोशल मीडियावरती लातूरचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध जोडपे शेतात नांगरणी करताना दिसत आहे. यांच्याकडे बैल नसल्यामुळे ते स्वतः नांगरणी करताना दिसत आहे. या वृद्ध जोडप्याची परिस्थिती खूपच वाईट असल्यामुळे त्यांना असा करावे लागत आहे. हा व्हिडिओ पाहताच बॉलिवूडमधल्या एका अभिनेत्याने मदतीचा हात पुढे केला आहे आणि बॉलिवूडचा हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून सोनू सूद आहे. व्हिडिओ पाहून सोनू सूदने ट्विटरवर एक पोस्ट केली, ज्यामध्ये सोनू सूदने हा व्हिडिओ शेअर करून त्यावर लिहिले आहे, "आप नंबर भेजिए, हम बैल भेजते हैं." सोनू सूदच्या या कृतीमुळे सर्वांचे मन भारावून गेले. सोनू सूद नेहमीच गरिबांना मदत करत असतो. वृद्ध जोडप्यांचा हा व्हिडिओ पाहून स्थानिक प्रशासन सुद्धा सक्रिय झाले आहे आणि मदतीसाठी वृद्ध जोडप्यांशी संपर्क साधला. तसेच लातूरचे कृषी अधिकारी यांनी देखील या जोडप्यांना मदत केली. त्यांच्याकडे अधिकाऱ्यांनी वृद्ध जोडप्यांची भेट घेऊन त्यांना सवलतीच्या दरात उपलब्ध असलेल्या उपक्रमांबद्दल सांगितले आणि लवकरच ती उपक्रमे त्यांना पुरवली जाणार आहे असेही सांगितले.